हा, लक्ष समोर द्या. आता ही अक्षरमाला आहे. या अक्षरमालेवरचा काय प्रश्न आहे बघा. या अक्षरमालेतील उजवीकडून 14व्या क्रमांकाच्या अक्षरापासून समान अंतरावर नसलेली अक्षर जोडी ओळखा. आता आता आपण काय करायचं? उजवीकडून, उजवीकडून म्हणलं का आपला उजवा हात, आपण जेवण ज्या हाताने करतो तो हात आपला उजवा. तुमचा उजवा हात आहे का? दाखवा बरं. हा तुमचा उजवा हात आहे. आणि काय प्रश्न विचारला आपल्याला? उजवीकडून 14व्या क्रमांकाचं अक्षर. आता इथं लिहायचं आपण उजवी बाजू, जी उजवी बाजू आहे ती लिहायची. आता या उजव्या बाजूकडून आपल्याला 14वं शोधायचंय. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14व्या अक्षर कुठलं आलं?
14.
यल. आता यल या अक्षराच्या दोन्ही बाजूला समान अंतरावर नसलेली जोडी. आता पहिली जोडी आपण घेऊया, जी आणि यू. जी आणि यू हा पहिला पर्याय आहे. तो समान अंतरावर आहे का बघायचा आपल्याला. आता यल पासून जी बघा कितव्या स्थानावर आहे. ला पहिला, जे ला दुसरा, आय ला तिसरा, एच ला चौथा आणि जी ला पाचवा.
पाचवा.
जी पाचवा आहे. आणि इकडं यू. यू बघा बरं, एल पासून यू कितव्या क्रमांकावर आहे? 1, 2, 3, 4,
5, 6, 7, 8, 9.
म्हणजे हे नववं आहे आणि हे कितवं आहे? पाचवं आहे. मग या 14व्या अक्षरापासून ते समान अंतरावर आहे का रे?
नाही.
नाही. इकडचा क्रम त्याचा पाचवा आहे आणि इकडचा क्रम नववा आहे. म्हणजे जी आणि यू ही अक्षर एल पासून समान अंतरावर नाही. म्हणजे आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर आपल्याला इथं मिळालेलं आहे. आणि पहिल्याच पर्यायामध्ये जर उत्तर मिळालं तर पुढचे पर्याय बघायचे नाहीत. आणि जर समजा पहिल्यामध्ये उत्तर नाहीच मिळालं तर दुसरा बघायचा, दुसऱ्यामध्ये नाही मिळालं तर तिसरा बघायचा, तिसऱ्यामध्ये नाही मिळालं तर चौथा उत्तर त्याचा ठरलेला असतो आणि तो काढून बघायचा.
मॅडम, आपल्याला ABCD असं क्रम असतात, मग.